योजनेचं स्वागत करावं लोकप्रिय बघू मत महाराष्ट्र हे महाराष्ट्राच्या इतिहासात भरणी वर्षाचे कार्यक्रमाला निवारणी करणार आणि सहकारी मॅनेजर विजय पाटोळे सुंदर सुंदर कला पथक आपल्यासोबत होत आहे गोबाया गोवा महायुतीचा नाद करायचा महाराष्ट्रातील स्वप्न होत नाथ शिंदे नाव त्यांचं हा महायुतीचा नाच करायचा होणार आहे तरी सर्वांनी वेळेमध्ये आपल्या आपल्या जागेवरती बसून घेत आहे प्रशासनाला सहकार्य करायचं आहे डिपार्टमेंटला सहकार्य करायचं आहे देवेंद्र फडणवीस आपल्या बघा मुख्यमंत्री साहेबांनी योजना राबवलेली आहे आणि ती बहिणीला विनंती आहे तुमची जागी म्हणजे जागा राखीव जागा ठेवलेली आहे तुम्ही इकडे तिकडे न भटकता आपल्या आपल्या जागेवरती बसायचं आहे ही सर्व कार्यकर्त्यांची हात विनंती आहे महायुती जाणार ना <laughs> देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमचे डीएम साहेब यांनी महायुतीने तुमचा माझा काय तर अखंड महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचा सुद्धा विचार केलेला आहे म्हणून कवी या गाड्यामध्ये काय म्हणतात शेतकरी बांधवांना